महाराष्ट्र राज्याच्या महिला मंत्री आमच्या काही अतिथी काही आमचे सहकारी प्रतिनिधी आमचे जिल्हाध्यक्ष गाव मंत्री साहेब कार्यक्रमाध्यक्ष मानले तार पालक संस्थेचे सर्व पदाधिकारी अंगणवाडी सेविकांचे सर्व सहकारी बचत गट सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी जास्तीत जास्त वेळ अतिथी काहीना देणार आहे कारण या संपूर्ण तालुक्यामध्ये हा जो कार्यपालची संस्था आहे या संस्थेच्या माध्यमातून दरवर्षी म्हणा तर यावर्षी चौदा चौदा ही सर्वसाधारण सभा

আ আ্জা মা মা জি জ মা

कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे माध्यमातून मागच्या वर्षी काही आण महिला आर्थिक विकास महामंडळ होत्या त्यांना सुद्धा या कार्यक्रमाचा आज या मंत्री म्हणून आपण त्यांनी या ठिकाणी

মার্গদর্শন আসন উৎসুক করতে পুটেন

Thank you.